नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. भगवान शिव आणि मेना हिमालय पुत्री पार्वती यांचा विवाह पार पडलाय. विवाहानंतर आपल्या नवपरिणित वधूला घेऊन शिव कैलासावर आलेले आहेत. त्यांचा सुखाचा संसार सुरू झालाय. कामदेवाला रूप मिळालंय. तिकडे रती खुश आहे. रती कामदेवानी आपापल्या कामाला सुरुवात केल्यामुळं भगवान शिवाच्या मध्येही त्या भावना येऊ लागलेल्या आहेत. या सगळ्या सृष्टीच्या संचालनातील असलेले व्यवधान आता दूर होऊ लागलेले आहेत आणि आता शिवांच्या आणि पार्वतीच्या मिलनातून येणाऱ्या अपत्याची प्रतीक्षा सगळ्या सृष्टीला आहे. कारण याच अपत्याकरवी जगाचं मंगल करणारी, जगाचं संकट तारणारी घटना घडणार आहे. आशीर्वाद दिलेत आणि त्या आशीर्वादाचा फायदा, त्या आशीर्वादाचा आता खऱ्या अर्थानं रूढार्थाने उपयोग होणार आहे. वज्रांग दैत्य आणि वज्रांगी त्याची पत्नी यांच्यापासून जन्मलेला तारका, या तारकाचा वध करण्यासाठी भगवान शिवाचा अंश जन्माला यावा लागेल, शिवाचा पुत्र जन्माला यावा लागेल आणि त्याच्या हातून तारकाचा मृत्यू येईल. हे ब्रह्मदेवाचं आणि शिवाचं वरदान आहे आणि तेच वरदान पूर्ण करायचं आहे. तिकडे तारकाला तर वाटलं होतं शिवाचा विवाहच नाही म्हणजे काय होणार. इकडे ब्रह्मदेव नारदाला ही कथा सांगतायत आणि त्या साथ नारदाला म्हणतायत, नारदा ही कथाच मोठी विलक्षण आहे. या कथेतली प्रत्येक कृती, प्रत्येक घटना ही जगाच्या कल्याणासाठीची आहे. शिव आणि पार्वतीच्या संसारामध्ये आता एक नवीन व्यक्ती येणार आहे आणि ती व्यक्ती म्हणजे कुमार कार्तिकेय. या कुमार कार्तिकेयाचा जन्म होतोय. कुमार कार्तिकेयाच्या नंतर सुद्धा एक पुत्र जन्माला येतोय. हा, म्हणजे केवळ हे एकच पुत्र तसं नाही, कुमार कार्तिकेयाच्या नंतर सुद्धा एक पुत्र आहे.
यामध्ये कार्तिकेयांना कुमार हा शब्द का लागला हे पण नीट समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे कुमार कार्तिकेय का बनले, आपण कथेच्या ओघामध्ये ते समजून घेऊया. कुमार कार्तिकेयाचा जन्म झालाय आणि या जन्माच्या नंतर त्यांचं पालनपोषण लाडाकोडात होऊ लागलंय. जसाच पार्वतीच्या या पुत्राचा जन्म होतोय तशा या पुत्राच्या जन्मासोबतच वेगवेगळ्या देवता येऊन त्याला आपापली शक्ती अर्पण करतायत. आपल्या लाडक्या पुत्राला पार्वतीने ऐश्वर्य प्रदान केलंय, प्रचंड ऐश्वर्य. लक्ष्मीने आपली सगळी संपत्ती, सगळं धन त्याला प्रदान केलेलं आहे. सावित्रीने सिद्धविद्या प्रदान केलेल्या आहेत आणि तारकाचा संहार करण्यासाठी प्रत्येक दैवतानी आपली दिव्य अस्त्र ज्ञान कार्तिकेयाच्याकडे दिलंय. म्हणजे या शिवपुत्राला इतकं समृद्ध केलं गेलं आहे की तो भविष्यात देवतांचा सेनापती म्हणून काम करू शकेल आणि कार्तिकेयाने ते काम उत्तम पद्धतीने केलंय. देवांचा सेनापती म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. या देवाचा सेनापती बनलेल्या कार्तिकेयाला आता युद्धासाठी सज्ज व्हायचं आहे. खूप काळ निघून जातोय. म्हणजे पुराणातील कथा या अतिशय वेगाने पुढे जात राहतात, कारण जर कार्तिकेयाच्या आयुष्यातल्या सगळ्याच घटना सज्ञान होईपर्यंतच्या सांगायचं ठरलं तर बराचसा काळ जाईल. आपल्या रामायणाच्या कथेमध्ये नाही का, एका ठिकाणी ही कथा अचानक वाल्मिकी दहा वर्ष पुढे घेऊन जातात. बघता बघता अं, दहा वर्ष लोटली असं म्हणून मग त्या वर्णनाच्या कुठल्या कुठल्या ऋषींना भेटले ते सांगून दहा वर्षाची कथा पुढे सरकवतात अरण्यकांडाला. म्हणजे अरण्यकांड एकदम दहा वर्ष ते पुढे घेऊन जातात. तसं कुमार कार्तिकेयाच्या जन्मानंतर ही कथा थेट पुढे येते, कारण सर्व देवांनी टप्प्याटप्प्याने दिलेले आशीर्वाद शक्ती घेऊन कुमार कार्तिकेय आता समृद्ध झालेला आहे. सगळे देव जेव्हा कार्तिकेय मोठे होतात तेव्हा महादेवांच्याकडे येतात आणि सांगतात की आता ती वेळ आलेली आहे, ती वेळ ज्यावेळी आता आपल्याला तारकासुराचा वध करावा लागेल आणि त्यासाठी देवाच्या सेनेचं नेतृत्व कार्तिकेयाला करावं लागेल. मग कार्तिकेयाच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या वीरांना सोबत घेऊन या सैन्याची तयारी केली जाऊ लागली. भगवान शिवानी कार्तिकेयाला या युद्धामध्ये एकटं पाठवलेलं नाहीये.
जो वीरभद्र निर्माण केला होता दक्षाच्या यज्ञाच्या संहाराच्या वेळेला, तो वीरभद्र सुद्धा आपल्या सर्व शक्तींनी कार्तिकेयाच्या, कुमार कार्तिकेयाच्या सोबत आहे. आणि वीरभद्राला सूचना आहे महादेवाची की तारकासुराच्या सगळ्या सैन्याचा विध्वंस तू करायचा आहे. देवराज इंद्र आपल्या हत्तीवर कुमार कार्तिकेयांना बसवतोय आणि तोही निघालेला आहे. भगवान विष्णू या युद्धामध्ये सोबत आहेत. देवाच्या सैन्याच्या असंख्य तुकड्यांना घेऊन कुमार कार्तिकेय हे तारकासुराला मारण्यासाठी, त्याच्यासोबत युद्ध करण्यासाठी निघालेले आहेत. मग काय आता एवढं सगळं, कारण ज्या देवांनी सांगितलं होतं की शिवपुत्राच्याच हाताने तुला मृत्यू येईल, तो शिवपुत्रच तारकासुराकडे निघालाय. पण तारकासुराला याची कल्पना नाहीये बरं का की शिवपुत्र आपल्यासाठी येतो आहे. देवांच्या मध्ये वीरश्री संचारलेली आहे, कारण कुमार कार्तिकेय जेव्हा आपल्या पित्याची आज्ञा होते, म्हणतात की कुमार कार्तिकेय आपण तारकासुराचा वध करण्यासाठीच या पृथ्वीतलावर आलेले आहात आणि आपल्याला त्याचा वध करायचा आहे देवाच्या सेनेच्या सोबत जाऊन, देवलोकीच्या सेनेच्या सोबत जाऊन. तेव्हा सेनापती बनलेले कुमार कार्तिकेय सर्व देवतांना म्हणतात की तुम्ही चिंता करू नका, तारकासूर कितीही शक्तिशाली असेल तरी त्याला मारण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे, त्यामुळं या तारकासुराचा वध करून आपण त्याच्या त्रासातून सुटका करून घेऊया. तुम्ही वीरश्रीने लढा, मी तुमच्या सोबत आहे. कुमार कार्तिकेयाच्या या वचनाने तारकासूर मरेल की नाही या भावनेने पछाडलेल्या आणि तारकासुराच्या भयाने त्रासलेल्या देवांच्या मनामध्ये एक वीरश्री निर्माण होते. अशी भावना निर्माण होते की ज्यात त्यांना आता वाटू लागतंय की आपण काहीतरी करू शकतो. आणि मग प्रचंड सैन्य असंख्य वीरांना घेऊन ते तारकासुराच्या नगरीवरती आक्रमण करतात. तारकासुरही कमी नाही आहे, म्हणजे असं कुणी लगेच कुमार कार्तिकेय आले आणि तारकासुराला मारलं निघून गेले असं नाही घडत आहे. तारकासुरही कमी नाही आहे, तो प्रचंड शक्तिशाली आहे आणि त्याला याच देवतांनी शक्ती दिलेली आहे ना. तोही आलाय प्रचंड सैन्याला घेऊन. पण तारकासुराचं हे प्रचंड अवाढव्य सैन्य पहिल्यांदा बघितल्याबरोबर वीरभद्राच्या अंगामध्ये वीरश्री संचारते आणि भगवान शिवाचा अंश असलेले वीरभद्र तारकासुराच्या प्रचंड सैन्यावरती तुटून पडतायत.
घनघोर आणि तुंबळ युद्ध होत आहे, प्रचंड तुंबळ युद्ध होत आहे. पण वीरभद्र शिवाचा अंश आहे. तारकासुराला मारता नाही आलं तरी तारकासुराच्या सैन्याचं नुकसान करण्याची शक्ती वीरभद्राच्या मध्ये मात्र नक्कीच आहे. आणि प्रचंड शक्तीने वीरभद्र तारकासुराच्या सैन्यावरती तुटून पडतायत आणि हाहाकार माजलेला आहे. सैन्याचा संहार सुरू आहे. तारकासुराचं अर्ध अधिक सैन्य वीरभद्र संपवून टाकतात. तारकासूर शक्तिहीन होत आलाय हे लक्षात आल्यावर कुमार कार्तिकेय वीरभद्रांना सांगतात की आपण जरा शांत राहा, आता या युद्धाची सगळीच दिशा मी माझ्या हाती घेतो आहे. वीरभद्रांना शांत बसवलं जातं आणि तिकडे भगवान विष्णू सुद्धा तारकासुरासोबत युद्ध करत असतात. काय होतंय पुढे या युद्धात ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.